Mumbai Aaj Tak news.
रेतीनं भरलेल्या ट्रकचा भीषण अपघात, तिथं उपस्थित असलेल्या लोकांच्या थोडक्यात जीव वाचला. हा सर्व प्रकार धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका येथील असल्याचं समजतंय. मुंबई आग्रा हायवेवर क्षमतेपेक्षा जास्त रेती वाहून नेत असलेल्या एक ट्रकचा अचानक ब्रेक फेल झाल्यानं भरधाव वेगानं एका दुकानात घुसल्याची दुर्दैवी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हा अनियंत्रित ट्रक जलद गतीनं रस्त्यावरील बऱ्याच लोकांना टक्कर देत एका दुचाकीला काही अंतरावर फरफटत नेत एका दुकानात घुसल्यामुळे तिथं उपस्थित असलेले कर्मचारी व काही लोकांचा जीव अगदी थोडक्यात बचावल्याचं समोर येत असून त्यात एक दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.